नमस्कार मंडळी, मी तुम्हा सर्वांची लाडकी निष्ठा फडके आपल्या Indradhanu या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. चला तर मग आपल्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. तर मंडळी, आज मी तुम्हाला तांबूलदान, तांबूल सेवन याविषयी काही सांगणार आहे. आपल्याकडे कोणत्याही धार्मिक विधीमध्ये, पूजेमध्ये विड्याच्या पानांचे महत्त्व खूप आहे. कोणत्याही देवाला गेल्यावर तुळजापूर, अंबाजोगाई या देवी मंदिरातून आपल्याला तांबुलाचा प्रसाद मिळतो. आता तांबूल म्हणजे काय, तर हे विड्याच्या पानांपासून बनवले जाते. हा विडा, तांबूलदान, तांबूल सेवन याचे आपल्याकडे फार महत्त्व आहे. असे म्हणतात की पूर्ण जेवण देण्याइतके पुण्य नुसत्या विड्याने मिळते. पान, विडा, तांबूल अशी वेगवेगळी नावे असले तरी त्याचा आपल्या जीवनाशी, संस्कृतीशी, धर्माशी, इतिहासाशी फार जवळचा सातत्यपूर्ण असा संबंध आहे. नागवेलीच्या म्हणजेच विड्याच्या पानाचा विडा, नागवेलीची पाने, चुना, कात, सुपारी, वेलदोडा, जायपत्री, कस्तुरी, कापूर, कंको, लवंग अशा नानाविध तांबुलाची घटकद्रव्ये यामध्ये असतात. तरी साधारणतः पहिले 3-4 पदार्थ सर्वसामान्य जनता वापरते. ज्या नागवेलीपासून रुचकर पाने मिळतात त्या वेलीस स्कंदपुराणात अमृतोद्भव असे म्हटले आहे. तांबूल सेवनाची प्रथा भारतात 2000 वर्षांपासून रूढ असल्याचे सांगण्यात येते. आयुर्वेदाच्या चरक संहिता, सुश्रुत संहिता आदी ग्रंथात तांबुलाचे गुणधर्म सांगितले आहेत. पण ही प्रथा गुप्त काळात 321 ते 550 जावा, सुमात्रा, आग्नेयकडील द्वीपातून भारतात आली असावी असे कित्येकांचे मत आहे. तांबूल हा शब्द ऑस्ट्रो आशियाई भाषा समूहातील समजला जात असल्यामुळे या मतास दुजोरा मिळतो. मानसरच्या म्हणजेच मंदसौर रेशमी विणकरांच्या इसवी सन 473च्या कोरीव लेखावरून हेच दिसून येते. आता याची आपल्याला विविध फोटोज गुगलवरून मिळू शकतात. इसवी सनाच्या थोड्यापूर्वी किंवा आरंभकाळी दक्षिण भारतात तांबुलाचा वापर सुरू झाला असावा आणि तेथून तो उत्तरेकडे प्रसृत झाला असावा असे डॉक्टर पा. वा. काणे यांनी आपल्या संशोधनात म्हटले होते. वात्स्यायनाचे कामसूत्र, वराहमिहिराची बृहत्संहिता या जुन्या वाङ्मयात जो तांबूल विषयक उल्लेख आला आहे त्यावरून तांबूल सेवनाची प्रथा खास करून भारतीयच दिसते. आता वराहमिहिरची बृहत्संहिता हे आपल्याला 12वीच्या पाठ्यपुस्तकात देखील पाहावयास मिळते बरं का.
भारताप्रमाणे जावा, सुमात्रा, मलाया, मालदीव, निकोबार, दक्षिण अरबस्तान या प्रदेशातही प्राचीन काळापासून तांबूल सेवनाची प्रथा दिसून येते. पाश्चिमात्य देशात विशेषतः युरोप अमेरिकेत ही प्रथा दिसून येत नाही. तांबूल हा किंचित तिखट, कडवट, उष्ण, मधुर, खारट, तुरट, वातकफहारक, दुर्गंधीनाशक, उद्दीपक, सुगंधी, सौंदर्यवर्धक व मुखशुद्धीकारक आहे. त्यास रसिकतेचे तसेच मंगलतेचेही प्रतीक मानण्यात येते. लग्नादी समारंभात पान सुपारी देण्याचा प्रघात आहे. सन्मान वा स्वागत करताना किंवा निरोप देतेवेळीही तांबूल देण्याचा शिष्टाचार आहे. एखादी गोष्ट पैजेने करण्याचा निर्धार व्यक्त करण्याकरता विडा उचलण्यास शपथ घेण्याइतकेच महत्त्व आहे. पितरांना द्यावयाच्या पिंडांना अक्षता, गंध, पुष्पादी बरोबरच पानाचा विडा देणेही धार्मिकदृष्ट्या महत्त्वाचे आहे. तांबुलाचा समावेश 8 भोगांमध्ये केला आहे. पूर्वी राजा महाराजांकडून विडा मिळणे बहुमानाचे समजण्यात येई. नियमित पण मर्यादित स्वरूपात आलेले तांबूल सेवन आरोग्याला हितवाह असते. अर्थात कोणत्याही गोष्टीचा अतिरेक वाईटच. तसेच तांबुलाचे अतिरेकी सेवन हे इतर अतिरेकी सेवनासारखेच हानिकारक आहे. पानाबरोबर तंबाखू खाणा याला बहुधा हे अतिसेवनाचे व्यसन जडते. त्यातून मग नाना प्रकारचे रोग निर्माण होतात. तांबूल खाऊन कोठेही थुंकण्याने रस्ते, चांगल्या इमारतींच्या भिंती, सार्वजनिक ठिकाणी घाण होतातच, पण त्यामुळे रोगराईही पसरते. थुंकण्याची आवश्यकता पडल्यास पीकदाणीचा उपयोग करता येतो किंवा यावा असे माझे मत आहे. सार्वजनिक जागेवर पिंक टाकणे अनिष्ट आहे. खरं तर तांबूल केव्हा सेवन करावा याचेही संकेत आहेत. प्रातःकाळी जेवल्यानंतर, त्याचप्रमाणे विद्वत सभेत व राजसभेत तांबूल सेवन करण्याचा संकेत आहे. झोपेतून उठल्यावर, जेवणानंतर, स्नानानंतर पान खाणे हितवाह असते असे वाग्भटाचे म्हणणे आहे बरं का. व्रतस्थाच्या जीवनात तांबूल सेवन निषिद्ध मानण्यात आले आहे. स्मृतिप्रकाश या धार्मिक ग्रंथात यती, ब्रह्मचारी, विधवा, राजस्वला यांनी तांबूल किंवा तांबूल संबंधी कोणतेही पदार्थ म्हणजे सुपारी सेवन करणे निषिद्ध असल्याचे सांगितले आहे. उपवासाच्या दिवशीही तांबूल सेवन वर्ज्य मानण्यात येते.
भारतात विभिन्न भागात निरनिराळ्या प्रकारची विड्याची पाने आढळतात. त्यापैकी काही कडक वा मऊ, लहान वा मोठी, रुक्ष किंवा बेचव, नरम किंवा लवचिक असतात. चवीलाही ती भिन्न भिन्न असतात. औषधी गुणधर्माच्या दृष्टीनेही त्यांच्यात भिन्नता असते. गोविंद विडा किंवा त्रयोदश गुणी विडा प्रसिद्ध आहे. देश, गंध इत्यादींवरून त्यांचे गुणधर्म दाखविणारे नावेही प्रचलित आहेत. उदाहरणार्थ बंगाली, रामटेकी, बनारसी, जगन्नाथी, सांची, कपुरी, मालवी, मद्रासी, मगही, मंगेरी इत्यादी. बघितलं, आपल्या भारतातही अशीच विभिन्न प्रकारची विडे, तांबूल आपल्याला पाहायला मिळतात. पानाचा भारतात होत असलेला वापर आणि त्याला दैनंदिन जीवनात प्राप्त झालेले महत्त्व यामुळे तांबूल सेवन हे भारतीय संस्कृतीचे एक वैशिष्ट्यपूर्ण अंग झाले आहे. आपल्याकडे अनेक चित्रपट गीतांमध्येही पानांचा उल्लेख आहे. खैके पान बनारसवाला, पान खायो सय्या हमारा अशी असंख्य गाणी लोकप्रिय आहेत. पान किंवा तांबूल हे आपल्या संस्कृतीचे प्रतीक आहे. धार्मिक ठिकाणी म्हणजे देवस्थानाच्या ठिकाणी वाहिलेले विडे हे प्रसाद म्हणून देताना ते कुटून भाविकांना वाटले जातात. आपल्याकडच्या बहुतेक देवीच्या मंदिरात, 3.5 पीठांच्या मंदिरात असा तांबुलाचा प्रसाद भाविक मोठ्या श्रद्धेने घेत असतात. तर कशी वाटली तुम्हाला ही माहिती? आवडली असल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
खई के पान बनारस वाला, ओ खई के पान बनारस वाला, खुल जाए बंद अकल का ताला, ओ खई के पान बनारस वाला।